मित्रांनो, जोगवडी मैदानाचा गट क्रमांक 32 सुटला. या गटामध्ये आपल्याला तुफान असं स्पीड बघायला भेटला, तो म्हणजे पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि सोन्या 2211. भरपूर दिवसांनी मित्रांनो ही गाडी पळाली आणि तुफान असं स्पीड लागला आहे मित्रांनो या गाडीला. बघताय सोन्या आणि कॉकटेलचं स्पीड. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा हा जोड एकत्र आलो आहे तेव्हा तेव्हा टॉपलाच पाळला आहे. आणि मित्रांनो, कुठेतरी कॉकटेल भरपूर दिवस गुलालापासून वंचित आहे. तर मित्रांनो, आज गुलाल होणार का? तर मित्रांनो, नक्कीच गुलाल होऊ शकतो, कारण सोन्यासुद्धा फुल जमत आहे आणि कॉकटेलसुद्धा मित्रांनो आज जबरदस्त असं पळतोय. त्याच्यामुळे बैलगाडा प्रेमी आणि कॉकटेल प्रेमी असतील त्यांचीसुद्धा इच्छा आहे की मित्रांनो आज कॉकटेलला गुलाल मिळावा. आणि मित्रांनो, बघताय तुफान असा स्पीड लागला आहे. आज मथुर गटपात झाला आहे, चिमण्या गटपात झाला आहे, भुंगा, तेजा, पंचमिंद केसरी, सर्जा, भारत सुंदर एवन जोडी मित्रांनो गटपात झाले. त्याच्यामुळे सेमीला खूप मजा येईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्याला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला नक्की आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.